ताई, तुमचं नाव काय?
उज्ज्वला सुनील मुनोत.
हां, आता तुम्ही वोटिंग करायला गेले होते, नक्की तिचा प्रॉब्लेम काय झाला?
तर माझं नावच नाही आहे यादीमध्ये.
हां, गेल्या जे ह्याच्या आता जे 4 महिन्यापूर्वी जे निवडणूक झाले होतं, त्यावेळी वोटिंग केलं होतं का?
हो, केलेलं आहे, केलं होतं.
तुम्हाला तुमच्याकडे कुठला अधिकारी तुमचे नाव नोंदणी करण्यासाठी आला होता का?
अधिकारी वगैरे तर काही आले नाही, कारण 30 वर्ष झाले ना
नाही आलं.
हां, नाही नाही, दरवर्षी रिनोव्हेशन होत असतं, विचारणा करत असतात, कामगार येत असतात नाव विचारायला, तर ती तुमच्याकडे आली होती का?
नावाचं असं कधी झालंय? हां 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 हां. नाही नाही नाही. नाही, कोणीच नाही आले. नाही.
कुणी आलेले नसतानाही तुमचं नाव कट झालेलं आहे.
हो.
मी सुनील मुनोत, माझ्या मिसेस.
थोडंसं मोठ्याने बोला.
हॅलो, मी सुनील मुनोत, माझ्या मिसेस उज्ज्वला सुनील मुनोत गेल्या 30 वर्ष वोटिंग करतात, परंतु ह्या वेळेला माझं मतदान यादीत तिचं नावच आलेलं नाही आहे. ओके.
तुकाराम तेलकर.
हां,
मी म्हणजे वोटिंग जुनं आहे आपलं, तरी माझं नाव सापडत नाही आता.
अच्छा, जे वोटिंग करायला आता तुम्ही गेले त्यावेळेस तुमचं लिस्टमध्ये नाव सापडलं नाही.
नाव नाही सापडलं.
गेल्या वेळी जे निवडणूक झाली होती 4 महिन्यापूर्वी, त्यावेळी तुमचं नाव होतं का?
हां, होतं ना नाव.
हां, नाव होते.
तेव्हा केलेलं वोटिंग आम्ही. हां.
आत्ता नाव तुमचं कट झालेलं आहे,
नाही ना, नाव सापडतच नाही.
सापडत नाही.
दोन पोरं आहेत.
ताई, नाव काय तुझं?
सायली सुनील मुनोत.
हा, पहिल्यांदा वोटिंग करते का?
हो, फर्स्ट टाइम वोटिंग करते.
काय वाटतंय तुला वोटिंग करताना?
छान वाटतंय आणि ते आपलं ड्युटी आहे तर ते सगळ्यांनी करायलाच पाहिजे. मी यावर्षी फर्स्ट टाइम करते तर मला छान वाटतंय. I am proud of myself.
मतदान करताना काय विचार करून मतदान केला, कोणत्या विषयावरती मतदान केलं?
सगळंच इन जनरल बघायला पाहिजे आणि पुढे आता हे आत्ता मतदान करतोय तर फक्त आत्ताचं नाही, पुढे जे चांगलं काम करतील आणि जे आपल्या कामशेतला पुढे घेऊन जातील ह्या लोकांचा विचार करून मतदान करायला पाहिजे.
आता खरं तर हे आमदारकीचं निवडणूक आहे. मावळ तालुक्याच्या विषयी तुला काय वाटतं? मावळ तालुक्यामध्ये कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजे?
सुधारणा खूप, एक तर स्वच्छता व्हायला पाहिजे, खूप जास्त गरजेचं आहे. आणि शाळा वगैरे जर बघितलं तर तिथे पण थोडंसं अजून बेटर होऊ शकतं, मुलांसाठी अजून बेटर होऊ शकतं. आणि हॉस्पिटल्स वगैरे जरा जर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या आल्या तर मग सगळ्यांनाच खूप हेल्पफुल होईल.